नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या प्रेरणादायी सफरीत. आज मी तुम्हाला एकच सांगणार आहे, प्रयत्न थांबवू नका, यश तुमच्या खूपच जवळ आहे. कधी वाटतं ना, खूप केलं पण काहीच होत नाही, सगळं करूनही यश दूर का वाटतं? पण हेच ते क्षण असतात ज्यावेळी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याची गरज असते. तुम्ही भिंत बांधताय, प्रत्येक वीट लावताय, पण शेवटच्या दोन विटा उरल्या असताना जर तुम्ही थांबलात तर भिंत पूर्ण होईल का? नाही. तसं यशाचंही असतं. ते कदाचित तुमच्या शेवटच्या प्रयत्नांच्या काहीच पावलांवर असेल, पण तुम्ही जर त्या आधीच थांबलात तर ते कधीच मिळणार नाही. जीवन ही एक स्पर्धा नाही, तो एक स्वतःशी चाललेला प्रवास आहे. तुमच्या प्रत्येक छोट्याशा प्रयत्नांचा अर्थ आहे, तो एक पाऊल आहे यशाच्या दिशेने. लोक हसतील, शंका घेतील, थांबवतीलही, पण तुमचं ध्येय, तुमचं स्वप्न ते त्यांना नाही, तुम्हालाच समजतं. म्हणून जास्त कठीण वाटतंय तेव्हा समजा यश खूपच जवळ आहे. आज एक गोष्ट स्वतःला सांगा, मी थांबणार नाही, कारण माझं यश माझ्या वाटेवरच आहे. हा विचार तुम्हाला प्रेरणा देत असेल तर लाईक करा आणि कमेंट करून तुमचा अनुभव शेअर करा. आणि अशाच एक जिवलग मित्राला हा व्हिडिओ शेअर करा ज्याला आज थोडीशी उमेद हवी असेल. मी लवकरच येईन आणखी अशाच प्रेरणादायी विचारांसोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, थांबलात तर संपलात, चालत राहिलात तर जिंकलात.